आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि राष्ट्रीय कला मंच जालना यांच्या वतीने दिनांक 20 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता गीत रामायण या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भात आज विद्यार्थी परिषदेच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती देण्यात आली.
22 जानेवारीला प्रभू श्रीरामांच्या संघर्षमय वनवासानंतर 500 वर्षानंतर आपल्या भारतामध्ये अयोध्येमध्ये श्रीराम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्यानिमित्त देशभरामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. याचेच औचित्य साधून अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जालना तसेच राष्ट्रीय कला मंच जालना यांच्यातर्फे आयोजित गीतरामायणाचा कार्यक्रम येत्या शनिवारी दिनांक 20 जानेवारीला संध्याकाळी 6 वाजता राष्ट्रीय सरस्वती भुवन कन्या प्रशाला येथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व रामभक्तांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावे ही राष्ट्रीय कला मंच जालना व अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जालना यांच्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
कोण कलाकार असणार आहे त्याच्यात?
या कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय कलामंच जालना यांच्यामधीलच कार्यकर्ते, त्याचबरोबर स्थानिक कलाकारसुद्धा असणार आहेत. त्यामध्ये अंजली सायगावकर, त्याचबरोबर प्रणव जोशी, श्रीनाथ देशपांडे, वेदांत कुलकर्णी त्यांना साथ संगत करणार आहेत आणि हा कार्यक्रम पूर्ण निशुल्क असणार आहे.